Hi guys, welcome back to my channel Marathi Queen. तर आज आहे आमच्या सावीचं मोती पोवळ्याची स्नान, म्हणजेच की माझे जे आजी आजोबा म्हणजेच सावीचे पंजोबा आणि पणजी, ते पंजोबा पणजी झाले म्हणून त्यांना छान अशी फुलांची आंघोळ घालायची असते. तर त्या फुलामध्ये तुम्ही चांदीचे फुलं, सोन्याचे फुलं, मोती, पवळे आणि रुपयाचे प दा हे असतं ते सगळे घेऊन असे आंघोळ घालायची फुलांच्या ह्याच्यात मिक्स करून. तर तेच होतं. तर आमच्या सावीचा तोच कार्यक्रम छान असा केला होता आणि म्हटलं की त्याचा पण व्हिडिओ शूट करूया आणि बाकी असं व्हॉइस ओव्हर देईन मी. तर सावीला छान असं ते पिंपळपान ते <laughs> घातलं होतं मी. ते टोपीला जे पिंपळपान आहे, जे अगोदर खूप खूप जुन्या काळामध्ये ते असे पिंपळपान हे ते कारं बोरं म्हणून होतं, ते लावतात. तर हे माझ्या निलंग्याच्या आईनं केलेली, तर तेच मी घातलं आहे तिला पिंपळपान. आणि थोड्या वेळासाठी, कारण खूप गरमी होत होती त्या दिवशी आणि गर्दी जास्त असल्यानं पण सावी थोडीशी कुरकुर करत होती आणि ते ड्रेस तिला खूप कडकड होत होता. पण म्हटलं हा ड्रेस ह्याच्या पुढे कधीच नाही येणार, कारण हा ड्रेस तिचं नेम सेरेमनीला मी घेतलं होतं. तर त्याच्यानंतर आता तो ड्रेस नाहीच येत आहे, कसलाच नाही येत आता. म्हणून म्हटलं एक वेळेस तरी घालू, आणखीन एक वेळेस. तर हा मग ह्या मोती स्नानांच्या दिवशी मी तो ड्रेस घातला. तर इकडे दिसत असेल आमच्या आई देत आहेत त्यांना मोती पवळे आणि सोन्यांचे फुलं. तर त्या फुलामध्ये मिक्स करून सगळ्या बायका मिळून सावीच्या आणि आजोबाच्या डोक्यावरनं ते पडायला पाहिजे फुलं. आणि ते फुलं मी माझ्या पदरात घेणार. म्हणजेच याचा अर्थ काय की माझ्या जे सा आजी सासू आजी सासरे आहेत त्यांच्या एवढा असं माझ्या पण सावीला खूप उदंड आयुष्य लाभू दे अशा प्रकारची ती रीत आहे आणि ते करतात. तर माझे <laughs> सावीचे पणजी आजी पणजी आजोबा आहेत आणखीन, तर का नको करायला, म्हणून आम्ही हा छान असा तिचा कार्यक्रम केला. तर तुम्ही बघतच असाल थोडंफार ती कुरकुर करत होती आणि मी व्हॉइसवर देते आहे, तर ती पण मागणं <laughs> बोलायला लागले. तुम्हाला आवाज येत असेल, ती चिरकते थोडं थोडं मध्ये मध्ये. तर इकडे कराडला आल्यापासून मला जास्त व्हिडिओ नाही होत आहे करणं, कारण काम आणि सावीला सांभाळणं याच्यात नाही होत मला थोडंफार. तर त्याच तेच बघा, तर किती छान असं सगळ्यांनी फुलं टाकले, सगळ्यांनी तिला आंघोळ घालायची फुलांची आणि खूप छान कार्यक्रम झाला होता त्या दिवशी. तर खूप सगळ्या सोसायटीमधल्या बायकांना ते बोलवलेलं. आणि ह्याच आमचा शेजारचा आमच्या सावीचा फ्रेंड आहे शिव, तर शिवांश, तर त्याला पण बोलवलेलं. तर तो पण खूप छान आहे. आणि नाश्त्याला सगळ्यांना वडापाव ठेवलेला, जे जे आले होते त्या सगळ्यांना वडापाव होता.
आणि खूप एन्जॉय केलं त्या दिवशी आम्ही. आणि सावी पण खूप रडली नाही, फक्त ते ड्रेस काढेपर्यंतच थोडंसं कुरकुर केली, नाहीतर ती बसून हो राहते. खूप छान हसत खेळत बसत होती लेकरांमध्ये. हे ते तुम्ही बघत असाल, छोटे छोटे बाळ आलेले, छोटे छोटे पोरं पोरी होते, तर सगळ्यांमध्ये मस्त हसून बसत होती ती. तर खूप एन्जॉय करते ती, पण नाही रडत, खूप खूप क- एकदम हसरी आहे. तुम्हाला कळेलच इथून पुढे जर मी व्हिडिओ टाकले तिचे तर. तर सगळे हे सोसायटीमधले आलेले आणि तुम्ही बघत असाल सगळ्यांचा नाश्ता ते करणं चालू आहे. तर तुम्ही सांगा कसा वाटला कार्यक्रम आणि काय ते. तर इकडे आहे रूपचार, ते <laughs> मान सन्मान चालू आहे. तर म्हटलं पोरींनी हे क्लिप ॲड केलं, म्हणजे क्लिप घेतली होती, म्हटलं छोटा व्हिडिओ करण्यापेक्षा ठीक आहे टाकू आपण हे पण व्हिडिओमध्ये. तर ह्याच आमच्या सोसायटीमधल्या आहेत, त्यांना त्यांनी सावीला बघण्यासाठी आणलेले ड्रेस, अंगठी हे ते काय, तर ते सगळं आहे. आणि नंतर हे आमची स्वरा, समोरचीच आहे स्वरा, ती पण तिच्या आजीने पण आणलेलं. तर हे सगळं क्लिप घेतल्यात मुलींनी.
गाईज, तर आज काहीच बोलणं झालं नाही आणि मी फक्त क्लिप टाकणार आहे. मी याच्या अगोदरचा व्लॉग हाच परत जॉईंट व्लॉग करणार आहे, कारण मी इकडं कराडला आलेला, आमची welcome केलेलं. आणि आज आमच्या आजोबांचं मोती स्नान म्हणजे मोती पोळे सोनं चांदी याच्या ह्यांनी आंघोळ घातलेलं तर सावीसोबत. तर हे बघा सावी खेळायला लागले. अग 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 अग, तर ती जरा अशी कडकड झालं तिला ड्रेस येते, त्याच्यामुळे थोडंसं थोडंसं क्विक गेली, बाकी काय नाही, एकदम छान होती, रडली नाही काय नाही. तर आता थोडंसं खेळायला लागले म्हणून म्हटलं बसते जरा वाऱ्याला आणि नंतर परत मी क्लिप ॲड करेन सगळ्या. <clears throat> ठीक आहे, तर खूप छान झाला कार्यक्रम, तुम्हाला पण नक्की सांगा आवडला का, मी परत आणखीन बोलते.